पुण्यातून नगर रोडकडे जात असताना दोन गाड्यांमध्ये अपघात झाला. स्विफ्ट चालकाकडून मर्सिडीजची गाडीची तोडफोड करत गाडीचं नुकसान करण्यात आलंय. भरपाई देण्यासाठी 8 वर्षाच्या मुलाला उचलून नेल्याची माहिती आहे. स्विफ्टमधील व्यक्तीनं मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आता याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुण्यातून नगर रोडकडे जात असताना दोन गाड्यांमध्ये अपघात झाला. या अपघातात स्विफ्ट चालकाकडून मर्सिडीजची तोडफोड करण्यात आली आहे. भरपाई देण्यासाठी 8 वर्षाच्या मुलाला उचलल्याचीही माहिती समोर आली आहे. पुण्यातून नगर रोडकडे जात असतानाचा हा सगळा प्रकार घडलेला आहे. स्विफ्ट चालकाकडून मर्सिडीज गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि यामध्ये भरपाई देण्यासाठी 8 वर्षाच्या मुलाला उचलल्याची माहिती आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, या संदर्भात अधिकची काय माहिती आहे?
नगर रस्त्यावरती हा अपघात घडलेला होता. एका स्विफ्ट गाडीने मर्सिडीजला पाठीमागून येऊन धडक दिली आणि त्यानंतर या स्विफ्ट गाडीमधल्या 4 लोकांनी जे आहे ते या गाडीची तोडफोड केली आणि त्यानंतर भरपाई देण्यासाठी मर्सिडीज कारमध्ये एक 8 वर्षाचा मुलगा होता आणि एक ड्रायव्हर होता, तरी त्याला साईडला ठेवून त्या मर्सिडीज गाडीची सुद्धा तोडफोड केली आणि त्याला कोंडून ठेवल्याचा आरोप करण्यात आलेला होता. आता मात्र पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात घेतलेला आहे. त्या आरोपींना सुद्धा गुन्हा दाखल करण्याची सगळी प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. या गाडीमध्ये एक महिला होती, त्या महिलेने सुद्धा या मर्सिडीज कारच्या मालकीन ज्या आहेत त्या महिलेला मारहाण केल्याचा सुद्धा तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे आणि यावर सगळी प्रक्रिया जी आहे पुढील तपासाची ती पोलीस पूर्ण करताना पाहायला मिळत आहेत. मात्र अशा प्रकारे गुंडागर्दी करणं यावर कधी नियंत्रण येणार हाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे, कारण गाडी जी आहे ती पाठीमागून ठोकल्यामुळे या चूक कुणाची याचा सुद्धा शोध आता पोलीस घेत आहेत आणि सगळी तपासाची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आली. गौरी.
बालाजी, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.